Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीचे आजचे 7 फेब्रुवारी शुक्रवारचे दैनिक राशी भविष्य कसा असेल? वृषभ राशीचा आजचा दिवस कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे वृषभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमच्या वागण्याने आणि बोलण्याने लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमचे कोणतेही प्रलंबित वैयक्तिक काम पूर्ण होईल. तुम्हाला खूप मानसिक शांती मिळेल. तुमच्याकडे कौटुंबिक आणि व्यावसायिक कामे दृढ निश्चयाने पूर्ण करण्याची क्षमता असेल. अनावश्यक खर्च वाढतील, परंतु ते कमी करणे कठीण होईल. मुलांबद्दल चिंता राहील. आम्ही शांततेच्या मार्गाने समस्या सोडवू असे तुम्हाला वाटेल. आज कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. तुम्ही एखाद्या दुविधेत अडकू शकतात. नोकरी आणि व्यवसायाच्या कामात पूर्ण लक्ष द्या. यावेळी कोणतेही नवीन काम किंवा योजना यशस्वी होणार नाही. अशी परिस्थिती उद्भवेल जिथे तुम्ही जास्त मेहनत कराल आणि कमी निकाल तुम्हाला मिळेल. वैयक्तिक क्षेत्राशी संबंधित लोक मोठ्या प्रमाणात स्टॉक खरेदी करू शकतात. नात्यात चांगला समन्वय राहील. यामुळे घरातील वातावरण आल्हाददायक राहील. धार्मिक कार्यक्रम होतील. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. आळस स्वतःपासून दूर ठेवा. सकाळी नियमितपणे योगा आणि व्यायाम करत राहा. यामुळे शारीरिक तंदुरुस्ती राखली जाईल. आजचा दिवस उत्साह आणि ऊर्जेने भरलेला असेल. तुम्हाला अधिक वेगाने हालचाली कराव्या लागतील. नवीन संधीच्या शोधात तुमची पावले वेगवान होतील. आत्मविश्वासाने आणि धैर्याने निर्णय घ्या. जोखीम घेण्यास अजिबात संकोच करू नका, कारण हा काळ तुम्हाला नवीन अनुभव आणि यश देऊ शकतो. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. काळजीपूर्वक विचार केल्यानंतरच कोणतीही गुंतवणूक करा. शेअर बाजारात गुंतवणूक अजिबात आज करू नका. तुम्हाला पदोन्नतीची किंवा नवीन प्रकल्पात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. जर तुम्ही मीडिया, इव्हेंट मॅनेजमेंट किंवा सेल्स क्षेत्राशी संबंधित असाल तर तुम्हाला विशेष कामगिरी मिळू शकते. नवीन योजनांवर काम सुरू करा आणि तुमच्या कल्पनांवर काम करण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक नेटवर्किंगसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. नात्यात ताजेपणा आणि उत्साह आणण्यासाठी काहीतरी नवीन करा. तुमच्या जोडीदारासोबत रोमांचक उपक्रमाची योजना करा. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचे एखाद्या नवीन व्यक्तीशी नाते जुळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांमध्ये उत्साह ठेवा आणि घाई करणे टाळा. तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्रिय असाल, परंतु जास्त थकवा टाळा. स्नायूंमध्ये ताण आणि पाठदुखी येऊ शकते. मानसिक संतुलन राखण्यासाठी योग आणि ध्यान करा. संतुलित आहार घ्या आणि भरपूर पाणी तुम्ही आज प्यायला पाहिजे, रोज प्यायला पाहिजे. हे होते वृषभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.